ठिकाणी जे मुरुम निघणार आहे, खर जो खराब खराब जो माल आहे रस्त्याचा, जे रॉ मटेरियल निघणार आहे, ते मटेरियल विकता येणार नाही. कुणाचे पाया भरण्यासाठी मटेरियल दिलं जाणार नाही. हे मटेरियल त्यांनी एक स्टॉक करावं, नसेल स्टॉक करायचं ते मटेरियल ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांची आमची कामं चालू आहेत, ज्या ज्या ठिकाणी रस्ते शेतकऱ्याला अं, जायला रस्ता नाही आहे त्या ठिकाणी हे मटेरियल टाकायचं.
खड्डे आहेत दत्तवाडीच्या रोडला बी आमच्या खड्डे आहेत तिथं ते त्याला तिथं टाक. हा
रस्ते एकही गाडी जर मटेरियल विकताना दिसलं, एखाद्या शेताच्या ठिकाणी मटेरियल घेऊन गाडी गेली, त्या गाडीचं नुकसान केलं ती गाडी फोडण्यात येईल. याची नोंद याची नोंद घ्यायची, तसलं आम्ही काहीच करणार नाहीत.
हा नाही नाही आता सांगणार नाहीत. नोंदी अर्ज नोंद अर्ज करणार नाहीत. उद्या बिगर पाण्याचं जर काम चालू केलं, पाणी न मारता पूर्ण सगळं मारा मारायचा नाही तर इथं काम चालू आहे.
अहो, आठ दहा वर्ष झाले या रस्त्याचे आम्ही हाल भोगतोय.
हा रोज तेच ह्यो येतो
ह्या रस्त्याला पाणी मारल्याशिवाय आम्ही काम चालू होऊन देणार नाही.
बरं का. ह्या रस्त्यात कुणी किती पैसे खाल्ले, काय केलं, हे आम्ही आता पालिकेच्या माध्यमातून काढणारच येतं.
हा
परत त्याच्यानंतर आता हे नवीन कॉन्ट्रॅक्टरला काम, कोण टुले असतील काय असतील, आमच्या कामाला विरोध नाही. पण हे जर हे असं म- धूळ उडाली, हे लहान लहान लेकरं शाळेत जाते येते, आम्ही रोज जातो येतो रस्त्याने, हे जर असं करायचं असेल ना तर अजिबात काम चालू करायचं नाही.
हा
ड्रायव्हर तुम्हाला आजच्या दिवस तंबी दिलेली ड्रायव्हरला, उद्यापासून काम चालू करायचं नाही. उद्या नाही, आत्तापासून करायचं. आधी पाण्याचे टँकर आणि मग हे करायचं, नाही तर त्याच्या दगड मी घालितो, स्वतः मी घालतो.
पहिलं पाणी मारा, त्यानंतर काय असेल ते.
ओके.